विनयभंगाचा गुन्हा दाखल झालेल्या प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आणि जिल्हा सहाय्यक कक्ष अधिकारी यांच्यावर त्वरित निलंबनाची कारवाई करण्याच्या मागणीसाठी Republican Party of India Gavai O B C सेलच्या वतीने जिल्हा परिषदेत बुधवारी चोवीस एप्रिलला उपोषण करण्यात आले. या उपोषणात ओबीसी सेलचे शहर जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट, रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, संदीप वाघचौरे, हर्षल जाधव, विकास पटेकर, आदिल शेख, अजय बडोदे, अरुण अब्राहम आदी सहभागी झाले. जिल्हा परिषद प्राथमिकचे शिक्षणाधिकारी आणि जिल्हा सहाय्यक कक्ष अधिकारी यांच्यावर दहा एप्रिल रोजी पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा हा गंभीर असूनही वरील व्यक्तींना निलंबित करण्यात आले नाही. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झाला असता जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत निलंबन करणे बंधनकारक असते. मात्र या प्रकरणातील अधिकाऱ्यांचे निलंबन केले गेले नसल्याचे उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे या व्यक्तींचे तातडीने निलंबन करण्याची मागणी रिपाईच्या ओबीसी सेलच्या वतीने करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.